जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
समृद्धी पर्यटन सांस्कृतिक विकास सेवा ट्रस्ट मुंबई या संस्थेच्या अध्यक्षा माननीय मीनाक्षी पाखरे, चित्रपट अभिनेत्री व समाजसेविका यांनी रविवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता करवीर वाचन मंदिर, भवानी मंडपजवळ, कोल्हापूर येथे राज्यस्तरीय समृद्धी कवी संमेलन व पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलं. सदर कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत असलेल्या सर्व मान्यवरांना प्रसिद्ध कादंबरीकार लेखक डॉक्टर श्रीकांत पाटील घुणकी यांच्या हस्ते वितरण करण्यात येणार आहे, असे प्रसिद्धी पत्रकाद्वारे कवी सरकार इंगळी यांनी कळवलं आहे. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.